नमस्कार मंडळी, कसे आहात? श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपल्या घरी गणपती तर आलेलेच आहेत, आता गौरी देखील येणार. तर त्यांच्यासाठी गौरीसमोर ठेवण्यासाठी किंवा गणपतीसाठी आपल्याला प्रसाद बनवायचा असेल तर बेसनची लाडू हा देखील एक पर्याय चांगला आहे. तर मी बनवला होता बेसनचे लाडू. तर मी दोन वाट्या इथं बेसन घेतलं होतं. जी आपली हरभऱ्याची डाळ आहे ती मी दळून आणली होती आणि दोन वाट्या बेसन घेतलं आणि त्याला चांगल्या पद्धतीनं भाजून घेतलं. आधी थोडंसं कोरडंच भाजून घेतलं आणि एकदम मंद आचेवर छान असं भाजून घ्यायचं, जेणेकरून ते पीठ हे काळसर होणार नाही. तुम्ही पाहू शकता. आणि माझे बेसनचे लाडू इतके सुंदर झाले होते आणि बरोबर क्वांटिटीनुसार सामान घेतल्यामुळं अतिशय गोडही नाही आणि अतिशय सपकही नाही, एकदम चविष्ट मस्त झाले होते. खूप दिवस झाला वेदांतला बेसनचे लाडू खायचे होते, त्यामुळे मी बनवले होते. तर तुम्ही पाहू शकता मी कसं स्लोमध्ये भाजून घेत आहे आणि ह्याला थोडंसं सतत हलवत ला हलवत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपलं पीठ हे काळपट पडणार नाही. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये भरपूर असं तूप घालून घेतलं आणि मी हे नवीन तूप कडवलं होतं, त्याच तुपाचा मी इथं वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता मी मोठे जो आपला भाजीचा चमचा आहे तो तीन चार पळी इतका घातला होता. त्यानंतर अजून थोडंसं ॲड केलं होतं. तुम्हाला कोरडे लाडू हवे असतील तर कमी तूप घाला आणि जर तुम्हाला मऊ असे चिकट लाडू असतील तर तुम्ही जास्त तूप घालू शकता. तर तूप घालून चांगल्या पद्धतीनं मी ते परतून घेत आहे छान असं. तुम्ही बघू शकता माझं पीठ कसं कोरडं कोरडं झालं आहे, परंतु हेच तुम्ही लाडू जेव्हा वळचाल ना तेव्हा ते असं एकदम मऊ मऊ आणि वर आपल्या लाडूला अशी एक चकाकी येते जी की ती तुपाची असते. मला ना जास्तीत जास्त कोरडेच लाडू आवडतात, तरी देखील मी ते भरपूर तूप घातलं आहे. मी व्हिडिओ जास्त पळवला नाही, कारण की बेसन किती भाजलं हे कळणार नाही. कमीत कमी मी पंधरा ते वीस मिनिट असं छान भेस बेसन भाजून घेतलं आहे आणि तेही मोठ्या वाटीने दोन वाटीच होतं, जास्तही नव्हतं. आणि सतत सतत हलवत मी ते परतत राहिलं आहे.
जोपर्यंत माझं पीठ हे भाजलं चाललं आहे तोपर्यंत मी एक तुम्हाला माझी आठवण सांगते. मला ना जेव्हा माझी आई गौरीसाठी वगैरे लाडू वगैरे बनवायची ना, खायला खूप आवडायचं, परंतु तो लाडू, चकली, चिवडा आणि सगळ्या प्रकारच्या शंकरपाळ्या म्हणजे ते गौरीसमोर ठेवण्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवतात. तेव्हा घरामध्ये जो पसारा व्हायचा ना तो बघून मला ना चिकचिक असं व्हायचं, परंतु लाडू खायला मात्र फार आवडायचे. त्यानंतर मी ते सगळं एक ताटामध्ये काढून घेतलं आणि ह्या सारणला आपल्याला चांगल्या पद्धतीने थंड करायचं आहे, म्हणजे हे पिठाला पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. जर आपण याच्यामध्ये जर पिठी साखर मिक्स केली तर पातळ होऊ शकतो गरममध्येच. पिठी साखर म्हणजे साखरही विरघळली जाईल आणि आपलं पीठ हे पातळ होऊन जाईल. मग त्याला पुन्हा ते पूर्ण थंड होऊन त्याला घट्ट व्हायला खूप वेळ लागेल. त्यामुळे ह्याला चांगल्या पद्धतीने पसरून थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने त्याला ठेवलं आहे. आणि पुन्हा अजून एकदा काय केलं, चांगल्या पद्धतीने पसरून त्याला छान मी किचनमधला फॅन ऑन केला होता आणि ते मस्तपैकी थंड झालं होतं. कुठलेही पदार्थ करायला आपल्याला थोडासा पेशन्स लागतो आणि वेळ देखील लागतो. एकदम संयमाने केलं तर ती गोष्ट चांगली होते. जर आपण घाई गडबडीत केले तर त्यात काही ना काही चुका हे आपल्याला दिसून येतात. गौरीसाठी तुम्ही कोणत्याही प्रकारचे साचा वापरू शकता, कोणत्याही प्रकारच्या आकाराचे तुम्ही करू शकता. इथे मी गोड गोल असे लाडू वळले होते. तुम्ही पाहू शकता माझं सारण पूर्ण गार झालं होतं. ह्या वाटीने मी दोन वाट्या घेतले होते पीठ, तर त्याच वाटीने मी एक वाटी पिठी साखर म्हणजे साखर पूर्ण अशी पिठासारखी बारीक करून घेतली आणि त्यातच मी साखर बारीक करत असताना भरपूर अशी विलायची घालून घेतली होती. आणि आता हे साखर मिक्स करत असताना त्याला छान असं चोळून घ्यायचं, जेणेकरून साखर आणि पीठ हे व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. जितकं शक्य होतं तितकं छान असं दोन्ही हातात पीठ घेऊन मस्तपैकी, आणि ऑलरेडी ते गार असतं त्यामुळं आपण व्यवस्थित चोळून घेऊ शकतो. आणि त्यानंतर मी मनुके घातले, काळे मनुके, आणि थोडेसे बदाम फोडून घातले. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही पिस्ता, काजू हे देखील घालू शकता, परंतु माझी क्वांटिटी थो थोडी असल्यामुळे त्यात भरपूर ड्रायफ्रूट झालं तर ते छान नाही वाटणार, त्यामुळे मी दोनच प्रकारचे घातले. वेदांतला इतके आवडतात की वेदांत येऊन मधेमधून ते पीठ घेऊन म्हणजे ते लाडूचं पीठ घेऊन खायला चालला होता. त्यानंतर मी स्वामी समर्थांसाठी थोडीशी पिठी साखर आणि पीठ बाजूला काढलं. तुम्ही बघू शकता माझे लाडू कसे चकाकत आहेत.
माझ्या बॅक साईडला लाईट असल्यामुळं मी जे काही पदार्थ बनवते त्याच्यावर अंधार येतो असं मला जाणवत आहे. मला काहीतरी लाईटची आता व्यवस्था करावी लागेल. आणि लाडू इतके मस्त झाले आणि स्वामी कृपेने करेक्ट असे अकरा लाडू झाले होते. आणि स्वामी समर्थांचं जे छोटं काढलं आहे ते धरून बारा, नाहीतर ते देखील पीठ मी ह्यात मिक्स केलं असतं तर करेक्ट असे अकरा लाडू झाले होते. आणि ते लाडू टिकतील नाही टिकतील, वातावरण दमट असल्यामुळं मी क्वांटिटी कमीच केलं. हा काही येऊन घेत होता, मग मी पुन्हा ठेवत होता. मी म्हटलं ठीक आहे ठीक आहे घेऊन जा. त्याला वाटलं व्हिडिओ ऑन आहे तर आपण पुन्हा ठेवून जावं, परंतु मी त्याच्यासाठीच बनवलं होतं. वेदांतला गोड पदार्थ आवडतात आणि याच्या विरुद्ध माऊलीला गोड पदार्थ बिलकुल आवडत नाहीत. तुम्ही बघू शकताय आणि तुम्ही लाडू देखील काउंट करू शकता माझे किती झाले होते. आणि एकदम मस्त असे लाडू झाले होते, मऊ झाले होते आणि टेस्टी झाले होते आणि अतिशय गोडही झाले नव्हते आणि अतिशय सपक देखील झाले नव्हते. खूप सुंदर असं झालं होतं. तुम्ही याला मधून चपटा करून पेढ्यासारखा देखील आकार देऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही गणपतीसमोर, गौरीसमोर किंवा आपल्याला खाऊ जेव्हा वाटेल तेव्हा बेसनचे मस्त लाडू बनवू शकता. तुम्ही ड्रायफ्रूट्स नाही घातले तरी पण चालतील, कारण की बेसन आपण छान भाजून घेतल्यामुळे एकदम अतिशय चविष्ट लागते लाडू. हे समर्थांसाठी मी म्हणजे नैवेद्यासाठी आधीच थोडंसं काढून ठेवलं होतं, कारण की वेदांत मागत होता लाडू. त्यानंतर हे मी एक लास्टचा लाडू वळून घेतला छोटा आणि तो देवाला नैवेद्य म्हणून दाखवला. तुम्हाला कसे वाटला तुम्ही घरी करून बघू शकता हे लाडू कसे होतात. आणि मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. गौरी आल्या का तुमच्या घरी?